नाही, निश्चितपणानं प्रभाग क्रमांक बाराच्या सर्व सुज्ञ आणि स्वाभिमानी मतदारांनी या आजच्या मला निवडून देऊन हे दाखवून दिलं आहे. कोल्हापूर ही नगरी ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची नगरी आहे. इथं जात पात धर्म भेदपेक्षा कामाला महत्त्व आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या आजोबांच्यापासून हेच ऐकत आलो आहे की कोल्हापूरचा कार्यकर्ता आहे त्याच्या जातीवरून ओळखला जात नाही, त्याच्या कामावरून ओळखलं जातं. आणि हे वारंवार कोल्हापूरनं आमच्यासारख्यांना निवडून देऊन दा दाखवलेलं आहे. आणि म्हणून पैशाचा अमाप वापर माझ्या विरुद्ध झाला, जातीवाद करण्याचा काही मूठभर लोकांनी प्रयत्न केला, खरं बहुसंख्य बहुजन समाजानं मला या ठिकाणी मुलगा आणि भाऊ म्हणून स्वीकारलं, मला एकतर्फी या ठिकाणी निवडणुकीमध्ये निवडून दिलं. माझे नेते आदरणीय नामदार मुश्रीफ साहेबांनी जे आम्हाला या ठिकाणी गुरुकिल्ली दिलेली आहे, लोक सर्वसामान्य गोरगरीब शोषित पीडितांना मदत करण्याची, ती कायमपणानं चालू ठेवत होतो, याच्या पुढेही भविष्यामध्ये चालू राहणार. खरं तर महायुतीचा ट्रेंडच होता, राज्यामध्ये सगळीकडे लाडक्या बहिणी आणि आम्ही सर्व चांगल्या पद्धतीनं कामं करत असल्यामुळं महायुती एकतर्फी विजय होत आहे. कोल्हापूरमध्ये देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना निवडून देऊन कोल्हापूरच्या जनतेनं दाखवून दिलेलं आहे, इथं जात पात करणाऱ्यांना लाताडलं जातं आणि खऱ्या अर्थानं कार्य काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना स्वीकारलं जातं. त्यामुळं हा विजय माझा नाही, हा विजय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा विजय.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.